मी श्याम पाटील आपले LewaJagat न्यूजमध्ये स्वागत करीत आहे.
की जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम.
खुर्च्या दोन तीन खुर्च्या
नाही ते धरी.
मध्ये खुर्ची
त्याला पावत नाही.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी. बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
नीचे उतर जा रहे हो. सरक बाजूला.
काढलाय कॅमेरा मी ना, या तुम्ही बी मागे.
अरे नाव यायला पाहिजे ना कॅमेऱ्याला, काय करतो? पालिकेने ही जागा देताना ठराव केला होता की राजेश्री छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय असं नाव द्यायचं.
आणि दोन्ही ठिकाणी सरकार भाजप सेना युतीची आहे, बरोबर आहे.
भाजपचं आहे.
आणि विशेष म्हणजे जागा ही मोफत दिलेली आहे.
तर असं वाटत नाही की लोकप्रतिनिधी आणि
जागा मोफत दिलेली आहे आणि हे नाव का देण्यात आलं नाही?
नक्कीच ह्या संदर्भामध्ये आता जेव्हा मी दुपारपासनं शहरामध्ये फिरत होती त्यावेळेसच मी माहिती घेतली आणि मला दुपारीच सांगण्यात आलं की बाबा की ज्यावेळेस नगरपालिकेने ही जागा ग्रामीण रुग्णालयासाठी दिली त्यावेळेस अशा पद्धतीचा ठराव देण्यात आलेला होता. आणि आत्ताच मी सिव्हिल सर्जन साहेबांनाही बोलले की त्या ठरावाची प्रत घेऊन आपण शासनाकडे ती पाठवावी आणि माझा सुद्धा पाठपुरावा राहील की जेणेकरून ज्या इथल्या स्थानिक लोकांची मागणी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ह्या रुग्णालयाला देण्यात आलं पाहिजे, कारण की शेवटी ठराव नगरपालिकेची जागा देत असताना एक नगरपालिकेने ती मागणी केलेली होती त्यावेळेस सगळ्या लोकांना विचारात घेऊन, तर नक्कीच त्यासाठी माझे प्रयत्न राहतील आणि लवकरात लवकर आपण ते नामकरण सोहळा इथं म्हणजे आपण घेऊ.
माजी नगराध्यक्ष राजेंद्र चौधरी यांनी निवेदन दिलं होतं सीएसला, तर त्यांनी त्या निवेदनावरती उत्तर दिलेलं आहे की असं नाव देता येत नाही, लेखी आहे आमच्याजवळ.
बघा, ते त्यांनी शासकीय पद्धतीने सांगितलं, पण नक्कीच आता जसं इथं तुम्ही सांगितलं की राज्यामध्ये पण आमचं सरकार आहे, केंद्रातही सरकार आहे, तर नक्कीच मुख्यमंत्री असतील किंवा आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी साहेब असतील त्यांच्या समोरही मी हा प्रस्ताव ठेवेल की जेणेकरून आपण ह्या दवाखान्यासाठी आपण ते नाव जे ठरवलेलं आहे, शिवाजी महाराजचं नाव जे ठरवलेलं आहे त्यासाठी आपण मान्यता घेऊ.
तर दिशाभूल करताय. असा कुठेही कायदा नाही. येणं असेल तर त्यांनी तसा GR द्यावा. तो GR कधीचा आहे हे बघावा आधी, कारण की नाही हा ठराव 2010 साली झालेला आहे. 2010 साली याच बेसवरती हा ठराव झालेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देण्यात यावं. या इथं नगरसेवक आहे त्या वेळेचे सुद्धा प्रत्येकांनी सांगितलं होतं की हे नाव देण्यात यावं.
आपण पुनश्च
डॉक्टर, आधी या दवाखान्याला तेच नाव होतं. आम्ही म्हणत नाही, आमच्या बाजूने द्या.
सर्वात महत्वाचा विषय, ज्या दिवशी हा ठराव झाला, एक मिनिट ताई, ही महाराष्ट्रातली एकमेव केस आहे ज्या वेळेला तुमच्या विभागाच्या या मंत्री जे आहे दीपक सावंत यांनी रायटिंगमध्ये दिलं आहे की सावदा पालिकेने मोफत जागा या रुग्णालयासाठी दिली, त्याबद्दल आमचं कौतुक केलं.
आपण जी विनंती केली ते आम्ही शासनाकडे पाठवलं.
एक पैशाचा सुद्धा लाभ आम्ही घेतला नाही. या बदल्यात दुसरी जागा देण्याचा शासनाने प्रस्ताव दिला होता, ती सुद्धा आम्ही घेतली नाही. फक्त आमची अट एवढीच होती, ज्या त्यावेळेपासून आजपर्यंत ठराव झाला व आजपर्यंत जो पत्रव्यवहार सुरू आहे त्या प्रत्येक ठिकाणी राजेश्री छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय या नावाने त्याचा पत्रव्यवहार सुरू आहे.
साहेब, तुम्ही कधी सुरू केलं दवाखान्याचं काम? 2001 साली नाव दिलेलं आहे या दवाखान्याला, 2001.
सगळ्या गोष्टी मान्य.
मग 2001 ला तुमचा GR होता का?
ऐकून ते घ्या. आता पुनश्च प्रस्ताव पाठवू.
प्राप्त परिस्थिती कायम ठेवून सध्या स्थितीमध्ये
अरे कधी पाठवू? तुम्ही चार वेळा पाठवला. तुम्ही काय उद्याच्या दिवशी नाव टाका, नाही तर आम्ही ताला लावू.
लावू.
आणि हे लावलेलं नाव आहे, या लावलेल्या नावाला जर हात लावला डॉक्टर साहेब तर आम्ही सावदा उघडू देणार नाही, सावदा बंद राहील.
ऐकून घ्या. रुग्णालय आपल्यासाठी, लोकांच्या सेवेसाठी आहे.
नाही नाही, हे जे बॅनर लावलं
सेवेसाठी तुमच्या तुम्हाला जागा उपलब्ध होत नव्हती.
हे नाव काय आमच्या वडलांचं आहे का?
तुमच्या मान्य, तुमचं जे म्हणणं आहे ते रास्त आहे, ते आपण शासनाकडे पुन्हा पाठवू.
तुमच्याकडे पाच पत्र व्यवहार केला, तुम्ही देता वरती पाठवून.
एकच मिनिट.
पण मग ते माझ्या हातातलं मला अधिकार आहे का?
अरे त्याचं नावच होतं ना साहेब, तुमच्या हातातलं नाही ना, नावच होतं ना दवाखान्याचं.
नाव देण्याचा विषय, नाव तुम्हाला द्या म्हणत नाव होतच.
का नवीन नाव द्या म्हणत नाही
जे नाव आहे तेच ठेवा, बदल करून नका.
या सध्या स्थितीमध्ये जी आहे तसंच ठेवणे अशा प्रकारचा ठराव करून आम्ही जागा तुम्हाला हस्तांतरित केली आहे.
बदल करू नका, एवढीच मागणी आमची फक्त.
तुम्हाला जागा हस्तांतरित करताना केलेले कागदपत्र तुम्ही सर्व तपासून पहा. त्यामध्ये
तुम्हाला पाहिजे असलं तर हा ठराव आहे, हा दाखवतो तुम्हाला.
आहे माझ्याकडे, तुम्ही पाठवलेला आहे.
मग
मी बोलू का? तुम्ही काय करा, यांचे जे मागचे प्रस्ताव आहे, ते जे ठराव वगैरे केलेले आहे, ते मागवा आणि कलेक्टर साहेबांसोबत ठेवा. मी उद्या कलेक्टर
हो, लोकल स्तरावर
कलेक्टर साहेबांशी
आणि काही विशेष नाही ना नाव देणे.
नवीन नाव नाही ना, जुनंच नाव होतं ना, 2001चं नाव आहे ते.
आणि नाव देता येत नाही कोणी सांगितलं?
माझ्या स्तरावर मी नाकारलंय का?
नाही, नाव देता येत नाही.
तुम्ही साहेब, तुम्ही पत्रव्यवहारच करायला नको होता. जर ते नाव आहे तेच नाव देऊन टाका, विषय मिटला असता.
नाही, काय बोलले? नाव देता येत नाही नाव काय नाव देता येत नाही असं म्हणणं आहे का?
नाही ते म्हणताय हा त्यांनी
नाही दिलंय ते आपल्याला.
मग तुम्ही
पण त्याच्यात आपण बदल करू शकतो ना, ते काय
ठाणे ठाणे कळवा येथे शिवाजी छत्र हेच नाव आहे.
अहो, नाव त्यांना कोण आम्ही सांगतो त्यांना कसं नाही येत.
छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक रुग्णालय.
ताईंनी सांगितलं.
तुम्ही कलेक्टर साहेबांकडे ठेवा प्रस्ताव, कलेक्टरांशी.
अहो, थोडं मनाचं मोठं पण दाखवा. तुमचं हॉस्पिटल झालं असतं का जागा नसती तर?
मी इथलाच प्रॉपर आहे.
हो, तुम्ही इथले नाही, खिर्डीचे आहे. इथले नाहीये तुम्ही, खिर्डीचे आहे.
तालुका तो झाला ना तर मला
ऐकून घ्या मग, आम्ही तर तुम्हाला आम्ही या मातीतले आहे.
अहो, उलट साहेब, आम्हाला हे वेळ आलेच नको होती. तुम्ही सावदा तालुक्यातले आहेत.
आम्ही या मातीमधले आहे.
ऐका ऐका.
माझ्या पॉवर्स मध्ये नाही आहे ना तेवढं.
तुमच्या आम्ही केलेला पावरचा विषय नाही.
साहेब, तुम्ही वरती पत्रव्यवहार करणं गरजेचं नव्हतं.
तुम्ही कलेक्टर साहेबांकडे प्रस्ताव,
जुनं नाव होतं ते.
करून घेऊ.
कलेक्टरांचे तर मागचे सगळे प्रस्ताव काढा, कलेक्टर
Yes.
तो तुमचा ठेकेदार, त्याला 25 वेळा सांगलं होतं की गणपती महाराजाच्या मंदिर आहे तिथं, त्या मंदिराचा परिसर सुशोभनीय करतो.
तो करून
तिथं सगळे मातीचे ढीग टाकून ठेवले जाणार दवाखान्याचे.
तो विषय काही विषय करून घेतो, काही प्रॉब्लेम.
एकही केलेली कमिटमेंट पूर्ण त्या ठेकेदाराने किंवा तुम्ही केलेली नाही, पूर्ण केली नाही.
ते बघून घ्या काय विषय आहे.
अरे देव आहे तो.
आज एवढे कॅमेरे लागले.
नाव उद्या टाका साहेब. नाही तर आम्ही इथं येऊन इथं बसू. संबंध नाही साहेब.
आमची मागणी आहे, साधी विषय आहे, आमची मागणी आहे ही.
जुनं नाव आहे.
हे पाहिजे.
लढताय का? त्यांचं जे म्हणणं आहे, राजेंद्र चौधरी यांनी मांडलेला ठराव हा जर त्यांच्या वैयक्तिक हिताचा असता तर त्या ठिकाणी आम्ही प्रत्येकाने हा, बरोबर.
पण साहेब, आम्ही कधी आता हा दवाखाना बांधला ना, आम्ही आता म्हणतो की आता नाव टाका.
त्या ठिकाणी जे नाव आहे ते नाव कायम ठेवावं ही मागणी आहे.
तर आम्ही चुकीचं म्हणतो. आमचं चुकीचं नाही, आम्ही 2001 सालापासून ते नाव चालू आहे.
दुसरं कोणतं नाव सुचवतोय का तुम्हाला? नाही. कोण्या व्यक्तीचं सुचवताय का? नाही. ते नाव
2001चं नाव आहे. बरं, जागा देताना बी ठराव आहे.
ठराव केलेला आहे ना नगरपालिकेनं, अजून काय पाहिजे मग?
गावाची पण मागणी तेच आहे ना.
करून घेऊ, काय प्रॉब्लेम.
गावाची मागणी तेच आहे.
तुम्ही काय होतंय साहेब, जरी राज्य आमचं असलं खालती वरती, पण प्रशासन तुम्ही काम करू देत नाहीये.
प्रशासन म्हणजे मी नाही.
तुम्ही आता तुम्ही अधिकारी म्हणजे प्रशासनच आहे.
येस म्हणजे काय? आरोग्य
अरे प्रशासन तुम्हीच आहे साहेब.
हा तुमच्या लेवलचा विषय आहे.
तुमच्या म्हणजे तुम्ही जिल्ह्याचं प्रशासन आहे, तुमच्यावरच अजून असेल.
त्याला मला परमिशन.
डॉक्टर साहेब.
अहो, त्याला यायच्या काही विषय नाही ना, सांगावं ठेकेदाराला.
डॉक्टर साहेब.
आमचा ठराव कसा आहे?
मग जोपर्यंत प्रस्ताव पास होत नाही तोपर्यंत नाव तर लिहा.
डॉक्टर साहेब.
नाही नाही, मेन गेटवर नाव लिहा.
त्याच्यावर एक पर्याय आहे. तुम्हाला जर प्रस्ताव नंदू भाऊ, याच्यावर एक पर्याय आहे की तुम्हाला जर प्रस्ताव पाठवायचा आहे ना, तुम्ही प्रस्ताव पाठवा, काय करा करा, हे असं नाव बनवून त्या गेटवर लावून द्या तो.
बस, उद्याच्या दिवशी नाव लावून द्या, आमचा विषय संपला.
मग नंतर जेव्हा तेव्हा तुम्ही असं टाका आम्ही लावून
आमची मागणी हीच होती. आम्ही लावू.
सर, सर, मी काय म्हणतो?
तुम्ही लावा. अशी वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. ही वेळ आमच्यावर येऊ देऊ नका तुम्ही.
आपण तर आता बी लावू.
ते लावतील ना, आपण नका लावू ना, ते लावतील ना.
हा, त्यालाच लावले, आपण आता लावला आधी. आणि कर्मचारी सिक्युरिटी एक नाव कोण काढायचं नाही.
हे सुद्धा नको.
पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की हे नाव जे लावलेलं आहे
सर, मी काय म्हणतो, प्रशासनाचा याला विरोध आहे का?
तेव्हा तुम्ही एक नवीन बांधून दिलं असतं तर तुम्हाला त्रास होतो. पण आमचं ते बी म्हणणं नाही, आमचं म्हणणं आहे की गणपती येतो सगळ्याचा विरोध आहे. तो जर रुसला ना, तुमचा दवाखाना काही कामाचा नाही.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.